नमस्कार, मी alka Joshi. आज आपल्या समोर या ठिकाणी तुळशीचे विवाह संबंधित संपूर्ण पूजा विधी आपल्याला सांगणार आहे. तर पाहूया तुळशी विवाह विधी. कार्तिक शुद्ध द्वादशी पासून ते पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्यात येतो, पण मुख्यतः द्वादशी या तिथीस तुळशी विवाह करण्याचा प्रघात आहे. या विवाहाच्या दिवशी तुळशी वृंदावन सारवून स्वच्छ करतात. रंग वगैरे लावून वृंदावनावर स्वस्तिक चिन्ह व राधा दामोदर प्रसन्न ही अक्षरे काढतात. वृंदावनात तुळशीभोवती जे आळे असते त्यात चिंचा आवळे ठेवायचे. वृंदावनाभोवती ऊस रचून सुंदर मांडव तयार करतात. सभोवती केळीचे स्तंभ, आंब्याच्या डहाळ्या, फुलांच्या माळा देखील बांधतात आणि सभोवती सुंदर रांगोळी सजवतात. सुंदर रांगोळी काढली जाते. पूजा साहित्य: हळकुंडे, विड्याची पाने, सुपाऱ्या, खोबऱ्याच्या वाट्या, हळद, कुंकू इत्यादी पूजा साहित्य. नारळ, पंचा, खण, नैवेद्यासाठी फराळाचे पदार्थ, फळ, फळावळ, लाह्या, बतासे, अंतपटासाठी पंचा इत्यादी साहित्य यजमानाने तयार ठेवावे. आपण या ठिकाणी पूजा विधी पाहूया. श्रीमन महागणाधिपतये नमः हे मंत्र म्हणून तुळशी सहित श्री गोपाल कृष्ण प्रीत्यर्थ विवाह सांग ध्यान वाहनादी षोडशोपचार पूजां करिष्ये असा संकल्प सोडावा. नंतर कलश, शंखा, घंटा व दीप यांची पूजा करावी. ध्यान करावे व खालील श्लोक म्हणावा. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथं. यानंतर गोपालकृष्ण तामणात घेऊन तुळशी आणि गोपाळ कृष्णाची पूजा करावी. त्यानंतर श्री तुळशीची प्रार्थना करावी. दिव्य रूप धरा देवी दिव्याभरण भूषिता पद्मकल्लार वदना वरामय चतुर्भुजा शुभाशुभ परित्यागी दिव्य गंधानुलेपना श्यामा विशाल वदना नीलकुंचित भुर्दजा स्फुर कुंडल संयुक्ता पूर्णचंद्र निभानना केयूरहार विलसद रत्नमाला विशोज्वला. हे ध्यान मंत्र म्हणताना एका भांड्यात दूध घेऊन तुळशी वृंदावनात त्याची धार धरून 3 प्रदक्षिणा घालाव्या. यानंतर गोविंदा गोविंदा असा त्रिवार नामघोष करावा. देवपूजेतील बाळकृष्णाची मूर्ती आणून देवाचे तोंड तुळशी वृंदावनाकडे करावे. जमलेल्या मंडळींना अक्षदा वाटाव्यात. मध्ये अंतपट धरून मंगलाष्टका म्हणावी. ही मंगलाष्टके म्हणताना विवाह प्रसंगी जशी मंगलाष्टके म्हणतात तशीच सुरुवात आणि अखेर करावी.
मंगलाष्टके. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो राञ्जन संस्थितो गणपति कुर्या सदा मंगलं सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता च या गण्डकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्वन्तु मंगलम. शुभमंगल सावधान. मोठे दोंद कटी फणींद्र बरवा भाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजन घागरी रुनझुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्यात् सदा मंगलम. श्रीवत्सांकित भूषणे तुळशीची आपाद माळा रुळे माथा रत्न किरीट कौस्तुभ गळा सूर्य प्रभेना तुळे केयूरांगद कुंडले सुरचना चौहस्तकी आयुधे लक्ष्मीयुक्त मुरारितो वधूवरा कुर्वन्तु मंगलम. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते घ्रियुगं स्मरामि. सुमुहूर्त शुभमंगल सावधान.
सर्वांनी वृंदावनावर अक्षदा टाकून टाळ्या वाजवाव्या, वाद्यांचा गजर करावा. पूजकाने हातात दोन फुलांच्या माळा घेऊन त्यापैकी एक गोपाळ कृष्णाच्या कंठात व एक तुळशीला घालावी. नंतर तुळशीची व श्रीकृष्णाची आरती करावी व प्रार्थना करावी. प्रसिद्धम मम देवेशी कृपया परया सदा अभीष्ट कार्य सिद्धींच कुरु मे माधव प्रिये. दैवे सह निर्मिता पूर्व अर्चितासी मुनीश्वरे नमो नमस्ते तुलसी पाप हरम हरि प्रिये. त्यानंतर गोविंदा गोविंदा असा त्रिवार जयघोष करावा. सुवासिनींनी तुळशीला हळदी कुंकू वाहून ओटी वगैरे भरावी, दीप लावावा आणि म्हणावे, अखंड सौभाग्य वृद्धये तुलसी विवाह अंगत्वेन राधा कार्तिक दामोदर देवता प्रीत्यर्थ दीपज्वालनम करिष्ये. उदक सोडून आरती करावी, तुळशी दाखवावी, ब्राह्मणास गंधफूल विडा दक्षिणा द्यावी, लाह्या बत्तासे उसाचे तरवे वगैरे नैवेद्य प्रसाद वाटावा व नंतर कन्यादान विधी म्हणून म्हणावे. देवी कनक संपन्ना कनकाभरणैर्युतां दास्यामि विष्णवे तुभ्यं ब्रह्मलोक जिगीषया मया संवर्धितां यथाशक्ति अलंकृतां इमां तुलसी देवी दामोदराय श्रीधराय वराय तुभ्यं संप्रददे. असे यजमानाने म्हणावे व शेवटी प्रार्थना करावी. तुळशीला सर्व अलंकार या ठिकाणी परिधान करावे. उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंद, उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंद, उत्तिष्ठ गरुड ध्वज, उत्तिष्ठ कमलाकांत वासुदेव नमोस्तुते. हा विवाह घरोघरी वार्षिक उत्सव म्हणून साजरा करतात. विवाह समय हा नेहमी गोधुली सायंकालचा असतो. या दिवसापासून चातुर्मासासंबंधी विशिष्ट नियम संपतात. वृंदेने रुक्मिणीचा व श्री भगवान विष्णूने श्री कृष्णाचा अवतार घेतला, म्हणून या विवाहाला राधा दामोदर प्रसन्न असे संबोधून तुळशी विवाह लावतात व श्रीकृष्णाशी तिचा विवाह होतो व नंतर चातुर्मासापर्यंत इतरांचे विवाह साजरे होतात. असा हा तुळशी विवाह पूर्ण विधी आपल्या समोर या ठिकाणी सांगितला गेलेला आहे. धन्यवाद. मी alka Joshi. यानंतर अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये आपण भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.